आपला चेहरा तेजस्वी दिसावा, आपली इतरांवर छाप पडावी यासाठी आपण आवर्जून काही ना काही गोष्टी करत असतो. परंतु मी काही ना काही गोष्टी तुम्हाला सांगेन, त्या तुम्ही पालन करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आळंदीला कधी गेलात, वारकरी विद्यार्थी पाहिलेत किंवा वेद म्हणणारे मंडळी पाहिले तर त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचा सात्विक भाव आपल्याला दिसतो. त्याचबरोबर पूजा अर्चा करणारे, नित्य उपासना करणारी मंडळी, काही महाराज मंडळी बघितली तर त्यांच्या चेहऱ्यावरही आपल्याला तेज दिसतं. तर आपण जसा विचार करतो तसा आपल्या चेहऱ्यावरती तेज येत असतं. म्हणून दैनंदिन ध्यान, धारणा, उपासना, नामस्मरण, सात्विक विचार, सकारात्मक विचार, शुद्ध अन्न, मांसाहार टाळून योग्य अन्न आणि दररोज सकाळी सूर्याच्या प्रकाशामध्ये पुरुषांनी कमी कपड्यामध्ये बसणं, शक्य असेल तर सूर्याला त्राटक करणं, अर्थात हे माहितीशिवाय करू नये. त्याचबरोबर एक गळ्यात छोटी रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीची माळ धारण केल्यानं आपल्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं तेज येतं. त्यावर आवर्जून गंध लावा. स्त्रियांनी आवर्जून हळदी कुंकू कपाळाला लावा. तुम्ही सात्विक दिसाल नाही, तुमच्याकडे पाहून आनंद आणि शांतता वाटेल.